नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील क्रीडा संकुल, विभागीय क्रीडा संकुलामध्ये एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे. तब्बल 21 कोटी रुपयांचा हा घोटाळा असल्याचं सांगितलं जातं आणि हा घोटाळा करणारा मास्टर माइंड कोण आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक 21 वर्षाचं पोरगं 13,000 पगारावरती विभागीय क्रीडा संकुलात लिपिक म्हणून कामाला लागतं. त्यानंतर बघता बघता त्याच्या खात्यामध्ये करोडो रुपये जमा व्हायला लागतात. त्याच्या गर्लफ्रेंडला तो 1 कोटी 36 लाख रुपयाची BMW car भेट दिल्याचं बोललं जातं. इतकंच नव्हे तर निसर्गरम्य ठिकाणी हा पठ्ठ्या हा 4 BHK त्यांनी फ्लॅट विकत घेतल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. डिस्को असेल, पब असेल किंवा थिएटरला सिनेमे पाहणं असेल, खायला ब्रँडेड पाणीपुरीपासून तर आयरिश आईस्क्रीमपर्यंत सगळं हा पठ्ठ्या फक्त 13,000 रुपयाच्या पगारात करतो. तुम्हालाही आश्चर्य वाटले असेल की ह्या व्यक्तीने हे कसं केलं आहे. मित्रांनो, राब राब राबून आपण अनेक काम करून, कष्ट करून एवढी आयुष किंवा एवढा पैसा खर्च करू शकत नाही, परंतु 13,000च्या पगारावरती या पठ्ठ्यानं हे कसं करून दाखवलं हे सर्वांना पडलेला प्रश्न आहे. एखादी भाजी विकत घेताना सुद्धा आपण भाजीवाल्यासोबत बार्गेनिंग करतो, व्यवहार करतो आणि तरच आपण भाजी विकत घेतो. एखादा 40,000 50,000 पगारावाला एखादा व्यक्ती असेल त्यालासुद्धा एवढं शक्य होत नाही आणि हा पठ्ठ्या फक्त 13,000 रुपयांमध्ये BMW गाडी विकत घेतो. इतकंच नव्हे तर त्याची जे राहणीमान आहे, त्याचा जो खर्च आहे तो ऐकून तुमचे डोळे विस्फारल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तब्बल 21 कोटी रुपयांची उलाढाल आता समोर आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की ना खाऊंगा ना खाने दूंगा हे भारतामध्ये असलेलं पंतप्रधान मोदी यांचं जे वाक्य आहे, या वाक्यानुसार भारतात असं काही होऊ शकत नाही, परंतु असं झालेलं आहे आणि ते सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये ते हे सर्व शक्य करून दाखवलेले आहे. फक्त 13,000 पगार असलेल्या एका टॅलेंटेड पोराने 21 कोटी रुपयांचा गफला केलेला आहे आणि तो सुद्धा अतिशय पद्धतशीरपणे. आता ह्या टॅलेंटेड मुलाचं नाव आहे हर्षल कुमार आणि या हर्षल कुमारनं हा घपला नेमका कसा केलेला आहे ते आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेले विभागीय क्रीडा संकुलमध्ये काही दिवसापूर्वी कंत्राटी पद्धतीने लिपिक म्हणून हर्षल क्षीरसागर याला नेमण्यात आलं होतं. याशिवाय या क्रीडा संकुलामध्ये अनेक इतर कर्मचारी सुद्धा कामाला होते. हर्षल कुमार आणि यशोदा हे दोघे पत्रव्यवहार करणे किंवा कॅशबुकमध्ये नोंदी घेणे, पासबुक लिहिणे, बँकेशी पत्रव्यवहार करणे, खात्याचे स्टेटमेंट मागवणे, रेकॉर्ड ठेवणे इत्यादी कामं करत असतात.
दरम्यान क्रीडा संकुलाच्या बँक खात्यात 31 मार्च 2024च्या अखेर शासन अनुदानातून आलेले 22,79,10,473 रुपये शिल्लक होते आणि या निधीमधून सिंथेटिक ॲथलेटिक ट्रॅक व हॉकी फील्ड सुविधा विकसित करण्यासाठी 2023मध्ये एक टेंडर काढण्यात आलं होतं. मात्र हे प्रकरण खंडपीठात गेल्याने त्यावेळी ही प्रक्रिया लांबली. दरम्यान सप्टेंबर 2024 रोजी प्रकरण कोर्टामध्ये संपलं आणि त्यावेळी विधानसभेची निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने 12 डिसेंबरला निविदा प्रक्रियेसाठी उपसंचालकांनी बँक खात्यातील शिल्लक जाणून घेण्यासाठी बँक मॅनेजरला स्टेटमेंट मागितलं. स्टेटमेंट हर्षल कुमार क्षीरसागरला दिलेल्या मेलवर पाठवलं असं बँक मॅनेजरने सांगितलं. दरम्यान वरिष्ठ लिपिक स्वप्नील तांगडे यांनी बँक मॅनेजरला पुन्हा फोन करून स्टेटमेंट आलं नसल्याची कल्पना दिली. त्यावेळेस बँक मॅनेजरने मी या दिलेल्या मेलवरती स्टेटमेंट पाठवल्याचं सांगितलं. मग वरिष्ठ लिपिक तांगडे यांनी कोणता मेल असं विचारलं तेव्हा समोरून बँक मॅनेजरने क्षीरसागरने दिलेला मेल सांगितला, पण तो मेल आमचा नाही असं म्हणून तांगडे यांनी अधिकृत मेलवरती तुम्ही स्टेटमेंट पाठवा असं सांगितलं. त्यानुसार बँक मॅनेजरने तांगडे यांनी दिलेल्या अधिकृत मेलवरती स्टेटमेंट पाठवलं. तेव्हा त्यामध्ये केवळ 1,36,97,145 एवढीच रक्कम शिल्लक असल्याचं पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. मित्रांनो, यावेळी काहीतरी मोठा घोळ झाल्याचं सर्वांच्या लक्षात आलं. दरम्यान घोटाळा झाल्याचं लक्षात आल्यानंतर क्रीडा अधिकारी तेजस कुलकर्णी यांनी जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली आणि 22 डिसेंबरला गुन्हा दाखल होऊन या पूर्ण घोटाळ्याचा तपास सुरू झाला. मित्रांनो, असं समजतं की जून 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये दोन कंत्राटी लिपिकांनी क्रीडा उपसंचालकांच्या बनावट सहीचा पत्राचा बँकेत वापर करून इंटरनेट बँकेच्या माध्यमातून विभागीय क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातून तब्बल 21,59,38,287 रुपये काढून घेतलेले आहे. मित्रांनो, हे अत्यंत जबरदस्त प्लॅनिंग करून या घोटाळा या दोन व्यक्तीने केल्याचं लक्षात आलेलं आहे. त्यानंतर क्रीडा अधिकारी तेजस कुलकर्णी यांनी पोलिसांमध्ये दिलेल्या तक्रारीनुसार क्रीडा संकुलनासाठी शासनाकडून प्राप्त होणारा निधी जमा होण्यासाठी क्रीडा संकुलनाच्या नावानं इंडियन बँकेमध्ये खातं उघडण्यात आलं होतं. या खात्यावरील व्यवहार क्रीडा उपसंचालकांच्या सहीने चेक किंवा RTGSद्वारे जमा होतात. मात्र हर्षल कुमारने क्रीडा उपसंचालकाची सही शिकून घेतली आणि चालाखीने पैशांवरती डल्ला मारला. हा घोटाळा आरोपी हर्षल कुमार अतिशय हुशारीने करत होता.
मित्रांनो, त्याने सगळ्यात पहिल्यांदा लेखा परीक्षण करण्यासाठी बँक स्टेटमेंट मागून घेतलं आणि ते अधिकृत मेलवर न मागवता त्यात बदल करून दुसऱ्याच मेलवर मागितलं. त्यावेळी त्यात 21,59,38,287 एवढी मोठी रक्कम शिल्लक असल्याचं त्याच्या लक्षात आलं आणि त्यांनी मग घोटाळा करण्याचं पुढे ठरवलं. लक्षात आलं. 21 कोटींचा निधी राज्य सरकारने क्रीडा संकुलाला सिंथेटिक ट्रॅक आणि एरोस्ट्रॉप यासाठी दिला होता, पण हे काम तातडीने होणार नाही ही गोष्ट आरोपीच्या लक्षात आली. त्यामुळे त्यानं आणि त्याच्या सहकारी लिपिक असलेली यशोदा शेट्टी या महिलेनं उपसंचालकांची खोटी स्वाक्षरी करून नेट बँकिंग सुविधा स्वतःच्या खात्यावर सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यानं जुन्या कार्यालयीन पत्रामध्ये छेडछाड केली आणि बँकेत बनावट पत्र सादर केलं. मित्रांनो, याशिवाय स्वतःच्या मोबाईल क्रमांकावर नेट बँकिंग सुरू करण्यासाठी त्याने ईमेल ID तयार केला आणि बनावट ईमेल IDच्या माध्यमातून विभागीय क्रीडा संकुल समितीच्या नावे असलेले खातं आणि नेट बँकिंग सुविधा सुरू करण्यासाठी पत्र पाठवलं. त्यानंतर नेट बँकिंग सुविधा सुरू झाल्यानंतर त्यानं क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातून 1 जुलै ते 7 डिसेंबर दरम्यान तब्बल 21,59,38,287 रुपये स्वतःच्या खात्यात वळते केले. शिवाय त्या खात्यातून त्याने इतर बँक खात्यांनाही पैसे पाठवले. जवळपास 12 खात्यातून त्याने हे पैसे त्याच्या अकाउंटवर वळल्याचे समोर आलेले आहे. यशोदा शेट्टीच्या खात्यात तब्बल 25 लाख तर तिच्या नवऱ्याच्या खात्यामध्ये 1,59,50,000 रुपये पाठवल्याचं समोर आलेलं आहे. मित्रांनो, दरम्यान या पैशातून क्षीरसागर याने जीवाची ऐश केलेली आहे. गर्लफ्रेंडला खुश करण्यासाठी त्याने अनेक पैसे खर्च केलेले आहे. पैशातून त्याने एक अलिशान BMW कारसुद्धा खरेदी केल्याचं बोललं जातं. छत्रपती संभाजीनगर येथे असलेल्या विमानतळासमोर त्याने 4 BHK फ्लॅटसुद्धा घेतल्याचं समोर येत आहे. तब्बल 5 पेक्षा जास्त देशांमध्ये तो या पैशातून फिरून आलेला आहे. दरम्यान त्याला या प्रकरणाची कुणकुण लागलेली आहे की त्याचा घोटाळा आता उघड झालेला आहे, त्यामुळे तो आता फरार झालेला आहे. मित्रांनो, सध्या त्याचे सर्व बँक खाते फ्रीज करण्यात आलेले आहे. दरम्यान क्रीडा अधिकारी कुलकर्णी यांच्या फिर्यादीनुसार या प्रकरणात 22 डिसेंबरला 3 जणांवरती गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी याबाबत महिला आरोपी यशोदा शेट्टी आणि तिचा पती BK जीवन याला सुद्धा अटक केलेली आहे. या दोघांना न्यायालयात हजर केले असताना त्यांच्या न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तर मुख्य आरोपी क्षीरसागरचा पोलिसांकडून आता शोध सुरू आहे. मंडळी, या घोटाळ्याबद्दल अनेक नागरिकांच्या मनात सध्या प्रश्न निर्माण होतो की फक्त 13,000 रुपये पगार असलेली ही कंत्राटी कर्मचारी हर्षल कुमार इतकी मोठी रक्कम स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करीत असताना उपसंचालक किंवा बँकेतील अधिकारी हे अनभिज्ञच कसे राहिले, यांना याची कुणकुण कशी लागली नाही किंवा आपला कर्मचारी एवढा मोठा खर्च कसा करत आहे, याच्याकडे एवढी मोठी संपत्ती कशी आली याची कल्पना, पुसटशी कल्पनासुद्धा या अधिकाऱ्यांना कशी आलेली आहे, कशी आली नाही याबद्दल सध्या चर्चा होत आहे. आणि कोट्यवधी रुपयांची जी रक्कम आहे स्वतःच्या खात्यात वळती करत असताना इन्कम टॅक्सची सुद्धा त्यांना नोटिसा कशा आल्या नाही हे मात्र संशोधनाचा विषय आहे. मित्रांनो, या प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची गरज आहे अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. दरम्यान क्रीडा विभागाचे उपसंचालक यांनी असं सांगितले की या संकुलच्या बँक खात्यात झालेला जो व्यवहार आहे हा धनादेशद्वारे होत असतो. कॅशबुकवर शिल्लक रकमेच्या नोंदी योग्य आहेत, मात्र ऑनलाईन पद्धतीने खात्यातील पैसे वळते होत असताना आरोपीनं स्वतःचा मोबाईल नंबर तिथे बदलल्यामुळे उघडीस हे प्रकरण आता उघडीस आलेलं आहे. मित्रांनो, या प्रकरणावरती नेमकं तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं? आरोपी हा एकटा किंवा यशोदा या सहकार्यासोबत मिळून त्यांनी एवढा मोठा कोट्यवधी रुपयाचा घोळ केलेला असेल का, किंवा यामध्ये काही अधिकाऱ्यांचे धागेदोरे आहे किंवा याला बँकसुद्धा साथ देत आहे, नेमकं काय प्रकरण आहे? या प्रकरणावरती पोलीस तर तपास करणारच आहे. आपलं काय मत आहे ते खाली कमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, असेच नाविन्यपूर्ण पूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, इथंच थांबूया. धन्यवाद.